फोटो आहे तो शिवसेना जन्माला घालणाऱ्या राज बाळासाहेब ठाकरेंचा.
बोला, लाईक केलं, कमेंट केलं. हा नमस्कार. <laughs> नमस्कार माधुरी, जेवण झालं का? लाईक केलं हो, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मी आज कोणतेच व्हिडिओ टाकले नाही, काल पण व्हिडिओ टाकले नाहीये. हा ना, लाईक केलं. झालं का जेवण झालं? हो का, माझं पण झालं जेवण केव्हाच. आज व्हिडिओज टाकलेले नाहीये, म्हटलं आता थोड्या वेळ नेट जितकं आहे तेवढं तर लाईव्ह चालू करू म्हटलं. बघाय. हा, एक ना शिव मंदिराचा व्हिडिओ टाकलेला आहे. गोल गोल फिरतय का? अ, माझ्याकडे तर काही नाही फिरत आहे गोल गोल. नेटचा प्रॉब्लेम येतोय थोडा, त्याच्यामुळे गोल गोल फिरत असेल.
हा, आता नाही फिरत ना. <laughs> अ जोडग्याचा शिव मंदिराचा व्हिडिओ टाकलेला आहे. जोडगा, जोडगे गाव आहे ना मालेगावच्या पुढे, त्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, छान आहे. अकराव्या शतकातलं ते मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर. कुठं? हा, ते कणी रेंजचा प्रॉब्लेम येऊन राहिला म्हणून मला लाईव्ह पण. राईस, बापरे, पनीर भाजी, <laughs> पराठा, जिरा राईस, डाळ तडका, बापरे, आज तर भरपूर मेनू होता. मी आज थोडस मी आज दिवसभर ब्लाउज शिवले ना, त्याच्यामुळे थकून गेली. त्यामुळे आज मी कमी काही नाही, थोडसच खिचडीच केली, दोन पोळ्या होत्या. हो, पाहुणे आले होते का? रुपाची पण लाईव्ह चालू होती. ते हा. <laughs> त्यामुळे मी आज तर कोणाच्याच लाईव्हला गेली, माझं एवढं नेटच नाहीये, नेट संपेल बहुतेक. राम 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 राम. त्याच्यामुळे ना कोणाच्याच लाईव्हला गेली नाही. थोडे राहिले माझे डॉलर, साठ डॉलर राहिले आता. विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद. Emoji comment. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. हो, चालेल चालेल, फोन आला ना, घे फोन घे.